नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण मस्त असा तोतापुरी कैरीचा गुळांबा कसा करायचा ते पाहणार आहोत. तर हा गुळांबा करायला एकदम सोपाही आहे आणि चवीला एक तितकाच छान लागतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात.
तर त्यासाठी इथे मी तोतापुरी कैरी साळून खिसून घेतली आहे. तर ह्या 3 वाटी कैरी भरलेल्या आहेत. आता ही कैरी आपण कढईमध्ये टाकून थोडीशी परतून घेऊयात. आता हे थोडंसं एकदम परतून घ्यायचं आहे आणि आता यातच गूळ घालायचा आहे. तर आता इथे गूळ घेताना आपण 3 वाटी कैरी खिसलेली घेतली, तितकाच इथे गूळ घ्यायचा आहे. गूळ छान असा बारीक खिसून घेतला म्हणजे पटकन विरघळतो. आणि आता हा गूळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. गूळ छान असा व्यवस्थित मिक्स करून घेतला की गूळ छान पिघळतो. आता यातच आपल्याला एक मोठा दालचिनीचा तुकडा टाकायचा आहे आणि 3 ते 4 लवंग घालायचे आहेत. तर दालचिनी आणि लवंग यामुळे गुळांब्याला छान असा स्वाद येतो, चवीलाही खूप छान लागतो. आता हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता हे मिश्रण थोडंसं पातळ होईल आणि नंतर हे व्यवस्थित एकसारखं मिक्स करून झालं की यावर आपल्याला झाकण ठेवून एक 10 ते 15 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. झाकण ठेवल्यानंतर गॅसची फ्लेम ही मध्यम आचेवर ठेवायची.
तरी ते 10 मिनटं झालेली आहेत.
आणि आता यावरलं झाकण काढून पाहूयात. तर मस्त असं झालेलं आहे आणि हा गुळांबा शिजलेला सुद्धा आहे, पण आणखीन हे पातळच आहे थोडासा. जर तुम्हाला रसरशीत गुळांबा आवडत असेल तर ह्या स्टेजला तुम्ही विलायची पावडर घालून गॅस बंद करू शकता. पण इथे मी हा गुळांबा थोडासा घट्ट ठेवणार आहे, त्यामुळे आता विलायची पावडर टाकल्यानंतर ही विलायची पावडर व्यवस्थित मिक्स करून घेणार आणि आणखीन 5 मिनटं यावर झाकण ठेवून मध्यम आचेवर 5 मिनटं शिजवून घेणार आहे. तर इथे आणखीन 5 मिनटं झालेले आहेत. आता तुम्ही पाहू शकता हा छान असा मस्त असा गुळांबा झालेला आहे. जास्त पातळही नाही आणि घट्टही नाही. गॅस बंद करायचा आणि हा गुळांबा पूर्णपणे थंड करून घ्यायचा. आणि गुळांबा पूर्ण थंड झाल्यानंतरच काचेच्या बरणीत किंवा स्टीलच्या डब्यातही ठेवू शकता. तोतापुरी कैरीचा गुळांबा तयार झालेला आहे. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.